उद्योजक समाजसेवक बाळकृष्ण कापसे यांना कर्मयोगी पुरस्कार प्रदान. गरिबांच्या उद्धारासाठी कार्य करू, दिव्यांग मुकबधीर निराधारांच्या हाताला काम देत त्यांना सामाजिक आधार देण्याचं काम आपण करत आहात. कोणतेही पाठबळ नसताना हिमालया एवढा पैठणी व्यवसायाला आकार दिला. मराठी उद्योजक बाळकृष्ण कापसे यांचे कार्य मराठी तरुणांसाठी आदर्शवत आहे. अशी माणसं आगळी वेगळी असतात. अशा शून्यातून विश्वनिर्माण करणाऱ्या कर्तृत्ववान व्यक्तीला आम्ही कर्मयोगी पुरस्काराने सन्मानित करत आहोत, असे उद्गार ज्येष्ठ इतिहासतज्ज्ञ डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी व्यक्त केले. स्वर्गीय प्राचार्य PB. Patil यांच्या 92व्या जयंतीनिमित्त कर्मयोगी पुरस्कार प्रदान कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ते बोलत होते. यावर्षीचा कर्मयोगी पुरस्कार येवला जिल्हा नाशिकचे पैठणी चाळीचे उद्योजक समाजसेवक बाळकृष्ण कापसे यांना रोख 1 लाख रुपये, सन्मानचिन्ह, घोंगडी आणि पुष्पगुच्छ देऊन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले.
खूप भारावून गेलो मी आज हे सगळं बोलून. मला हा प्रथमच पुरस्कार मिळालेला आहे आणि खरं तर PB अण्णांचं जे काम आहे कदाचित त्याच कामाच्याच रस्त्याने आम्ही कदाचित चाललो आहोत असं मला वाटतं. आणि अण्णांनीच कुठंतरी गौतम भाऊला हे दिलं असेल, सांगितलं असेल का तुम्ही कापसेंना बोला आणि हा पुरस्कार द्या, आणि याचा खूप आनंद होत आहे. ह्या कार्यक्रमातून मला असं सांगावंसं वाटतं का आजच्या पिढीला किंवा आम्ही जे काम करतोय कापसे फाउंडेशन जे दिव्यांग लोकांसाठी काम करतोय, तर ज्या ज्या लोकांना ज्यांच्याकडे अशी काही लोकं आहे, दिव्यांग आहे, ज्यांना बोलता येत नाही किंवा ज्यांना पाय नाही, अपंग आहे, अनाथ आहे, अशा मुलांनी आमच्या कापसे फाउंडेशनमध्ये संपर्क साधावा आणि त्यांना ज्यांना रोजगारांची इच्छा आहे त्यांना आपण रोजगार देऊ. आणि हे अण्णांचंच काम आहे, हे काम आम्ही पुढे नेऊ असं आम्हाला वाटतं. SANGLI परिसरातील लोकांना ह्याच आदेश राहील का त्यांनी संपर्क साधावा आणि स्वाभिमानाने जगण्यासाठी ते पैठणीचं काम असेल किंवा जे वेगवेगळे कामं आमच्याकडे जाय ते कामं करावी, त्यांना सगळ्या सुविधा तिथं फ्री दिल्या जातील, हेच मला सांगायचं आहे. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Nashik.